नाशिक मध्य विधानसभा मतदारसंघातील महायुतीच्या उमेदवार प्राध्यापिका देवयानी फरांदे यांची प्रभाग क्रमांक तेवीस आणि तीस मधून भव्य अशी प्रचार रॅली निघाली. माजी महापौर सतीश नाना कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली या भव्य प्रचाराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी ठिकठिकाणी देवयानी फरांदे यांचे जंगी स्वागत करण्यात आले. महिला पदाधिकाऱ्यांचा देखील या रॅलीत सक्रिय सहभाग होता. विद्यमान आमदार देवयानी फरांदे यांचा भरघोस मतांनी विजय होईल. राज्यात पुन्हा एकदा एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांचे हात बळकट करण्यासाठी महायुतीचे सरकार सत्तेत येणे आवश्यक आहे. यामुळे सर्व सुज्ञ नागरिकांनी, मतदारांनी देवयानी फरांदे यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहावे, त्यांना मोठ्या मताधिक्याने निवडून द्यावे असे आवाहन भाजपचे पदाधिकारी माजी महापौर सतीश नाना कुलकर्णी यांच्यासह इतर पदाधिकाऱ्यांनी केले आहे. प्रभाग क्रमांक तेवीस मधून तुलसाई हॉस्पिटल या ठिकाणी प्रचार रॅलीला प्रारंभ झाला. त्यानंतर ती happy home colony, Indian garden society, Bajrangwadi, Anandnagar, Akshardham, Narayannagar, Harisankul, Lingayat colony, Hemraj colony, Ramsetu, Siddhamuni society, Ashoka Marg, Amrapali, Ishwar paradise, V I P बिल्डिंगद्वारे बोधलेनगर मार्गावर मार्गस्थ झाली. कावेरी हिरेनगर, गणेश बाबा समाधीस्थान दर्शन, अशोका मार्गद्वारे कॅप्टन पेट्रोल पंप, शिवाजीवाडी, विनयनगर, शनी मंगल कार्यालय, सुचितानगर, शिवसृष्टी कॉलनी मार्ग मार्गस्थ झाली. यावेळी ठिकठिकाणी देवयानी फरांदे यांचे जंगी स्वागत झाले. महिलांनी त्यांचे औक्षण करून त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.
सर्व नागरिकांना, नाशिक मध्यच्या सर्व नागरिकांना आवाहन करण्या मी आवाहन करतो की दोन नंबरला सौ देवयानीताई फरांदे या महायुती महायुतीच्या उमेदवार कमळाच्या चिन्हावर उभे आहेत. जास्तीत जास्त लोकांनी, जास्तीत जास्त नागरिकांनी सकाळपासूनच मतदानाला जाऊन लवकरात लवकर मतदान करावं आणि देव देवयानीताई फरांदे यांना जास्तीत जास्त मतं निवडून द्यावं असं मी आवाहन करतो. मुळात अतिशय चांगलं काम त्यांनी नाशिक मध्यमध्ये केलेले, अनेक योजना राबवल्या आहे, कोट्यवधीचे कामं त्यांनी केलेले आणि महायुतीचे जे सरकार आहे, मी असं सरकार आजपर्यंत पाहिलेलं नाही. अतिशय चांगलं काम, शेतकरी असो, युवा असो, महिला असो, लाडली बहीण असो, सगळ्या प्रकारचं अतिशय चांगलं काम महायुती सरकारने केलेलं आहे. तरी मी नाशिककरांना विनंती करतो, भारतीय जनता पार्टीचे आमचे तिन्ही उमेदवार अतिशय चांगल्या मताने निवडून द्यावे.
क्रमांक तेवीस मध्ये आज महायुतीच्या अधिकृत उमेदवार देवयानीताई फरांदे यांची भव्य अशी रॅली आयोजित केलेली होती. नागरिकांनी अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद ह्या रॅलीसाठी दिलेला आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की महायुतीच्या कार्यकाळामध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये युवकांसाठी असेल, महिलांसाठी असेल, ज्येष्ठ नागरिकांसाठी असेल, ह्या सगळ्यांसाठी भरघोस अशी कामं झालेली आहे. आणि नाशिक मध्य विधानसभेचा विचार करता ताईंच्या माध्यमातून गेल्या दहा वर्षांमध्ये अतिशय उत्कृष्ट असा विकास आपल्या मतदारसंघाचा झालेला आहे. वेगवेगळ्या माध्यमातून त्यांनी गोल्ड क्लब असेल किंवा सावरकरांचा अभिनव भारत असेल किंवा आमच्या प्रभागातले अनेक कामं हे ताईंनी त्यांच्या निधीमधनं केलेली आहे. त्यामुळे परिसरातील नागरिक, ज्येष्ठ नागरिक, बंधू भगिनी हे मोठ्या प्रमाणात या रॅलीसाठी उपस्थित होते. ताईंचा अनुक्रमणिका नंबर दोन आहे. मी सगळ्या नागरिकांना आव्हान करते की आपल्या मतदारसंघाच्या विकासासाठी, आपल्या मतदारसंघाच्या एकतेसाठी, आपल्या मतदारसंघाच्या आणि सगळ्या मोदीजींनी आव्हान केल्याप्रमाणे एक हे तो सेफ आहे, याच्यासाठी आपण सगळ्यांनी पुढे येऊन यावेळेला शंभर टक्के मतदान करून महायुतीच्या उमेदवारांना आपण सगळ्यांनी विजयी करावं असे आपल्याला नम्र आवाहन करते.
दिनांक सोळा रोजी देवयानीताई आपल्या कार्यसम्राट माजी आमदार देवयानीताई फरांदे या निवडणुकीला उभ्या राहिलेल्या आहे. वीस तारखेला जे मतदान होणार आहे त्यात माझं आवाहन आहे, सर्व नागरिकांना विनंती आहे की क्रमांक दोन कमळ निशाणी भाजप पक्ष याचं दोन नंबरचं बटन दाबून जास्तीत जास्त मतांनी देवयानीताईंना मत हां मतदान करून विजयी करावे अशी मी विनंती करते. आणि आज आमची रॅली होती तीही अगदी चांगल्या प्रकारे संपन्न झाली आहे. अनेक महिलांचा, कार्यकर्त्यांचा, मुलांचा, ज्येष्ठांचा सर्वांचा सहभाग यात होता. आमचे पक्षाचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी तेही मोठ्या संख्येने उपस्थित होते आणि प्रत्येक ठिकाणी मोठ्या जनसमुदाय आढळून आला. त्यांनी ताईंचे स्वागत केले. अगदी जास्तीत जास्त महिला वर्ग पण होता सहभागी. त्यांनी जंगी असे स्वागत झाले आणि ही रॅली संपन्न झाली.
आज प्रभाग क्रमांक तेवीसमध्ये महायुतीचे रॅली प्रसंगी आमच्या मार्गदर्शक सतीश नाना कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली आमदार देवयानीताई फरांदे यांची रॅली आज मोठ्या उत्सवात निघत आहे. या रॅलीसाठी संध्याताई, वैभवदादा निकुळे, यशवंत भाऊ निकुळे, सुनील भाऊ, चंदू नाना सर्वांनीच मोठ्या प्रमाणात सहभाग घेऊन आज खऱ्या अर्थाने विजयाची वाटचाल दिसत आहे. आणि बोलायचं तर काय, आता दररोज आपल्याला माहीत आहे, पब्लिकने इलेक्शन हातात घेतलं आहे हिंदुत्वाच्या मुद्द्यावरती आणि ताई भरघोस मताने निवडून येणार आहे. मागल्यापेक्षा जास्त लीड यावेळेस ताईंचं राहणार आहे. त्याच्यामुळं पब्लिकला मी आव्हान करतोय, येत्या वीस तारखेला दोन नंबरचं बटन दाबून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, फडणवीस साहेब आणि अ, अजित पवार साहेब यांचे हात बळकट करावे. महायुतीचं सरकार नव्याण्णव टक्के निश्चित येणार आहे, पण आपल्या वीस तारखेच्या मतदानाने अ, आपला सहभाग होईल आणि महायुतीचं पुन्हा सरकार येईल. लाडक्या बहिणी योजनेला सर्व योजना या पूर्णपणे अ, चालू असतील. अशा पद्धतीनं अ, आमचे अ, सर्वांचे प्रभाग क्रमांक तेवीस मध्य नागरिकांना मी आव्हान करतो, येणाऱ्या वीस तारखेला सर्वांनी दोन नंबरचं कमळाचं बटन दाबून जास्तीत जास्त मतधिक्यांनी ताईंना निवडून द्यावा, मी असं आव्हान करतो आणि थांबतो.
यावेळी माजी नगरसेवक चंद्रकांत खोडे, रुपाली निकुळे, शाहीन मिर्झा, यशवंत निकुळे, संध्या कुलकर्णी, वैभव कुलकर्णी, सलीम मिर्झा, योगेश मस्के, सुनील देसाई, शिवसेना, राष्ट्रवादी, भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी उपस्थित होते. N C N news, Nashik.